जय हिंद. प्रतिशोध एस एम क्लासेस मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक पासून हजार पर्यंत कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी काही सेकंदात आपल्याला करायला शिकायचे. अगदी आपण सोप्या भाषेमध्ये शिकणार आहोत. आता आपण सर्वप्रथम बघणार आहोत, आपल्याला जर समजा दोन अंकी संख्या असेल किंवा तीन अंकी संख्या असेल, ती जर दिली तर त्याच्या एकक स्थानी शून्य ही संख्या असेल तर शून्य संख्या असेल तर त्याचा वर्ग कसा करायचा ते आता आपण बघूया. शून्य शून्याचा वर्ग करायचा, त्यासाठी काय करायचं, वर्ग करत असताना शून्य हे दोनदा घ्यायचं. एकचा वर्ग किती येणार, एक येणार, म्हणजे उत्तर किती आलं, दहाचा वर्ग शंभर आलं. आता वीसचा वर्ग बघा, शून्याचा शून्याचा वर्ग किती येणार एकक स्थानचं, तर दोन शून्य घ्यायचं वर्ग करत असताना, आणि दोनचा वर्ग किती येतो तर चार येतो, म्हणजे वीसचा वर्ग किती आला चारशे. त्याचप्रमाणे चाळीसचा बघा, एकक स्थानचा अंक आहे शून्य, वर्ग विचारला असेल तर दोनदा शून्य घ्यायचं. चारचा वर्ग किती येतो सोळा आलं. चाळीसचा वर्ग किती आला सोळाशे आला. सत्तरचा बघा, सत्तरचा एकक स्थानचा अंक आहे शून्य, शून्य वर्ग विचारलाय दोन शून्य घ्यायचं. सातचा वर्ग करायचा, सातचा वर्ग किती येतो एकोणपन्नास, म्हणजे चार हजार नऊशे हा सत्तरचा वर्ग आला. खाली बघा एकशे तीसचा वर्ग विचारलाय, एकक स्थानचा अंक किती आहे शून्य, तर काय करायचं मग वर्ग करत असताना दोन शून्य लिहायचं आणि तेराचा वर्ग किती येतो एकशे एकोणसत्तर, म्हणजे सोळा हजार नऊशे हा एकशे तीसचा वर्ग आला. पण ज्या वेळेस एकक स्थानी शून्य असेल त्यावेळेस ही पद्धत वापरायची. आता पुढे बघा, समजा एकक स्थानी पाच हा अंक असेल तर त्याला पद्धत जरा वेगळी, पाच अंक असेल तर काय करायचं, समजा तुम्हाला संख्या विचारली आणि अंक विचारले दोन, दोन अंक विचारल्यात, दोन अंक संख्येचा तुम्हाला विचारलाय वर्ग करायचा, दोन अंक संख्यांचा वर्गाच्या एकक स्थानी पाच जर संख्या असेल तर त्याचा वर्ग कसा काढायचा, अगदी सोप्या संख्येच्या पाच पाच आलेला आहे आले आणि त्याचा आता वर्ग करायचा आहे. तर सर्वप्रथम काय करा, पाचचा वर्ग किती, पाचचा वर्ग येतो पंचवीस, पाचचा वर्ग येतो पंचवीस. बघा आता दोन संख्या राहिली, दोन संख्येच्या क्रमागत येणारी दुसरी संख्या कुठली ती दोन नंतर न क्रमांकात येणारी नैसर्गिक संख्या. दोन नंतर कुठली संख्या येते तर तीन येते. दोन आणि तीनचा काय करायचा गुणाकार. दोन आणि तीनचा गुणाकार केला की दोन नंतर नाही तर तीन, बेत्रिक सहा, म्हणजे पंचवीसचा वर्ग किती आला सहाशे पंचवीस. त्याचप्रमाणे खाली बघा पंचेचाळीस, पाच आलाय, पाचचा वर्ग लिहून टाका पंचवीस. चार नंतर क्रमांकात येणारी नैसर्गिक संख्या, चार नंतर न क्रमांकात येणारी चारच्या पुढील संख्या येते पाच, चारा पंचे वीस. बघा चार आणि पाचचा काय करायचा गुणाकार करायचा, किती आलं दोन हजार पंचवीस आलं. परत बघा पासष्ट विचारले, लिहा पाचचा वर्ग लिहून टाका पंचवीस. पाच नंतर पाचचा वर्ग पंचवीस, सहा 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 नंतर क्रमांकात येणारी संख्या येते ती म्हणजे नैसर्गिक संख्या येते सात, सहा सत्ता बेचाळीस, म्हणजे चार हजार दोनशे पंचवीस. पंच्याऐंशीच बघा पाचचा वर्ग लिहून टाका पंचवीस. आठ नंतर क्रमांकात येणारी नैसर्गिक संख्या येते नऊ, आठ आणि नऊ, आठ आणि नऊचा काय करायचा गुणाकार, आठ नव्वे बहात्तर. अगदी सोप्या भाषेत बघा, शून्य असेल एकक स्थानी तर याप्रमाणे वर्ग करायचा. वर्ग करणे म्हणजेच त्या संख्येला त्या संख्येने गुणणे. समजा एकक स्थानी जर पाच असेल तर या पद्धतीने त्याचा वर्ग करायचा. शून्य आणि पाच असेल एकक स्थानी तर वर्ग कसा करायचा हे आता आपण बघितलं. आता एकक स्थानी शून्य आणि पाच नसेल तर वर्ग कसा करायचा तर ते आता आपण बघूया. समजा दोन अंक विचारलं तर दोन अंक विचारल्यानंतर जरा वेगळी पद्धती आणि समजा तीन अंक विचारलं तर त्याची पद्धत जरा वेगळी. तर आता सर्वप्रथम काय करू आपण दोन अंकी संख्येचा वर्ग कसा करायचा एकदम सोप्या भाषेत शिकू. चोवीस संख्या घेतली, चोवीस, चोवीसचा वर्ग बघा, चोवीसचा वर्ग करायचा आहे तर या ठिकाणी चार, सर्वप्रथम काय करा चार, चारचा वर्ग किती येतो तर चारचा वर्ग येतो सोळा. तर या ठिकाणी सहा द्या, हातचा पूर्ण सोळा हा अंक लिहायचा नाही, हातचा बाजूला द्या एक. बघ आता दोन, दोनचा आणि चारचा गुणाकार करा, किती येतो दोनचा आणि चारचा गुणाकार, चार दोन्ही आठ, आठची दुप्पट करा सोळा, सोळा आणि एक सतरा, बरोबर. हातचा परत एक आला या ठिकाणी आणि परत दोनचा वर्ग करा, इथल्या दोनचा वर्ग करा, दोनचा वर्ग चार आणि चार मध्ये एक मिळवा, किती आलं उत्तर पाचशे शहात्तर, पाचशे शहात्तर वर्ग. बघ बेचाळीसचा वर्ग करायचा आहे. दोनचा वर्ग किती येणार आहे, दोनचा वर्ग लिहा या ठिकाणी चार, दोनचा वर्ग लिहिला मी चार, दोनचा वर्ग चार, चार आणि दोनचा गुणाकार करायचा, चार दोन्ही आठ, आठची दुप्पट करा, आठची दुप्पट करा, आठ दुने सोळा, सोळा सहा लिहा, हातचा आला बाजूला इथे एक लिहा, चारचा वर्ग किती येतो सोळा, सोळा आणि एक सतरा, एक हजार सातशे चौसष्ट हा बेचाळीसचा वर्ग असणार आहे. त्रेपन्नचा वर्ग करा, त्रेपन्नचा त्रेपन्नचा वर्ग करा. या ठिकाणी तीनचा वर्ग लिहून घ्या, तीन त्रिक नऊ, बरोबर. पाच आणि तीनचा गुणाकार करा, पाच त्रिक पंधरा, पंधराची दुप्पट करा, पंधरा दोन्ही तीस, शून्य लिहा, हातचा आला तीन. पाचचा वर्ग करा, पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, दोन हजार आठशे नऊ हा त्रेपन्नचा वर्ग आला. आता पुढे बघूया आपण सदुसष्टचा वर्ग बघू, सदुसष्टचा वर्ग बघू, सदुसष्टचा वर्ग बघू. सातचा वर्ग करा, सातचा वर्ग किती येतो एकोणपन्नास. तर एकक स्थानचा अंक लिहा नऊ, सातचा वर्ग येतो एकोणपन्नास, एकक स्थानचा अंक लिहा या ठिकाणी नऊ, हातचा आला चार, तो बाजूला लिहायचा. सहा आणि सातचा गुणाकार करा, सहा सत्ता सहा सत्ता बेचाळीस, बेचाळीस ची दुप्पट करा, बेचाळीस ची दुप्पट किती येते बघा, बे दुने चार आणि बे चौक आठ, चौऱ्याऐंशी. किती येते चौऱ्याऐंशी, बेचाळीस ची दुप्पट चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी मध्ये हा चार मिळावा, चौऱ्याऐंशी चार अठ्ठ्याऐंशी, हातचा किती आला परत आला या ठिकाणी परत आठ आला. परत बघा सहाचा वर्ग करा, सहाचा वर्ग किती येतो छत्तीस, आणि या छत्तीस मध्ये आठ मिळवा, छत्तीस आणि आठ <clears throat> किती आलं, छत्तीस आणि आठ आलं चव्वेचाळीस. म्हणजे सदुसष्टचा वर्ग किती आला या ठिकाणी, सदुसष्टचा वर्ग आला चार हजार चारशे एकोणनव्वद आला. आता ब्याण्णवचा वर्ग करा, ब्याण्णवचा वर्ग बघा दोन अंकी संख्येचा वर्ग कसा करायचा, ब्याण्णवचा वर्ग करा. बघा ब्याण्णवचा वर्ग करा, लिहा सर्वप्रथम ह्या दोनचा वर्ग लिहा, दोनचा वर्ग लिहा चार. बघा एकच संख्या आली, ज्यावेळेस दोन संख्या येतील तर त्या काय करायच्या, तर त्या पुढं हातच्यात मिळवण्यासाठी ठेवायच्या. दोनचा वर्ग आला चार, नऊ आणि दोनचा गुणाकार करा, नऊ दुने अठरा, अठराची दुप्पट करा, अठरा दुने छत्तीस, दोन अंक आलं, सहा लिहिलं. या ठिकाणी मी तीन हा हातचा ठेवला, नऊचा वर्ग किती आला, नऊचा वर्ग आला एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि तीन चौऱ्याऐंशी, म्हणजे किती आलं आठ हजार चारशे चौसष्ट. हे झाले तुमचे दोन अंकी असणाऱ्या संख्येचे वर्ग. आता तीन अंकी संख्येचे वर्ग बघा कसं करायचं. एकशे चार संख्येचा वर्ग करा, एकशे चार या संख्येचा वर्ग करायचा आहे आपल्याला. एकशे चार या संख्येचा वर्ग करत असताना काय करायचं, संख्येमध्ये विभाजन करायचं. कसं, तर एकक स्थानचे आणि दशक स्थानचा अंक ठेवायचा, एकक स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक हे दोन्ही अंक ठेवायचा आणि हा एक हा अंक असा ठेवायचा. तीन लाईन ओढून घ्या अशा, एक दोन आणि तीन. ह्या प्रत्येक लाईनीमध्ये प्रत्येकी दोन दोन अंकी संख्या आली पाहिजे. समजा जर तीन अंकी संख्या आली तर ती पुढे मिळवायची. बघा झिरो चारचा वर्ग किती आला तर सोळा, बघा झिरो चार गुणिले एक करा, चार एके चार, चारची दुप्पट करा, चारची दुप्पट किती आली? आठ आली. शून्य आठ लिहा, शून्य असेल तर शून्य आठ लिहायचं. आणि एकचा वर्ग किती आला? एकचा वर्ग हा एक आला, तर शून्य लिहा. म्हणजे पूर्ण वर्ग किती आला बघा, दहा हजार आठशे सोळा. हा एकशे चारचा वर्ग. बारा, दोनशे बारा या संख्येचा वर्ग करा. बघा आता ह्या संख्येचं सांगितलंय तुम्हाला विभाजन कसं करायचं, तर एक शतक स्थानचा अंक एक ठेवायचा आणि एकक आणि दशक स्थानचं हे दोन अंक घ्यायचं, असं विभाजन करायचं. तीन लाईन द्यायच्या, एक दोन तीन दिल्या, तीन लाईन दिल्या या ठिकाणी. बघा एक दोन तीन, प्रत्येक वेळेस त्या लाईनवरती दोन अंकी संख्या आली पाहिजे. समजा जर तीन अंकी संख्या आली तर ती पुढे मिळवायची. बघा बाराचा वर्ग करा, बाराचा वर्ग किती आला? एकशे चव्वेचाळीस. मग एकशे चव्वेचाळीस न लिहिता काय लिहिलं आपण? चव्वेचाळीस आणि एक हातचा बाजूला ठेवला. बारा आणि दोनचा गुणाकार करा, बारा दुने चोवीस आणि चोवीस, बारा दुने चोवीस आणि चोवीस ची दुप्पट करा, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास आलं, एकोणपन्नास. आणि दोनचा वर्ग किती आला? या ठिकाणचा दोनचा वर्ग आला चार, म्हणजे दोनशे बाराचा पूर्ण वर्ग किती आला? चव्वेचाळीस हजार नऊशे चव्वेचाळीस. हा कितीचा वर्ग आला? तर दोनशे बारा या संख्येचा तीनशे वर्ग चोवीस या संख्येचा वर्ग करा. बघा संख्येचं विभाजन करा, ही एक संख्या ठेवा, त्या दोन संख्या ठेवा, ठेवल्या, खाली तीन लाईन द्या, एक दोन आणि तीन लाईन दिल्या. प्रत्येक वेळी लाईन मध्ये दोन दोनच संख्या राहिल्या पाहिजेत, दोन अंकी संख्या राहिल्या पाहिजेत. जर समजा तीन अंकी संख्या आल्या तर त्या हातच्यात त्याचं पुढे रूपांतर करायचं. बघा आता चोवीसचा वर्ग किती येतो? चोवीसचा वर्ग येतो पाचशे शहात्तर. शहात्तर लिहून घ्या, पाच हा हातचाला बाजूला ठेवा. चोवीस त्रिक, चोवीस त्रिक किती येतं? बहात्तर येतं. चोवीस त्रिक करा बहात्तर आलं. तीन चौक बारा, हातचा एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात. चोवीस आणि तीनचा गुणाकार केला या ठिकाणी, चोवीस त्रिक बहात्तर आलं. बहात्तरची दुप्पट करा, किती आलं? बे दुने चार, बे साती चौदा, एकशे चव्वेचाळीस आलं. एकशे चव्वेचाळीस मध्ये हे पाच ऍड करा. हा हातचा राहिला होता ना पाचशे शहात्तर मधला हातचा पाच राहिला होता. बघा पाच आणि चार नऊ, चार आणि एक, एकशे एकोणपन्नास आलं. एकशे एकोणपन्नास मधलं एकोणपन्नास या ठिकाणी द्या आणि हातचा हा पुढे ठेवा मिळवायला. तीनचा वर्ग करा, तीनचा वर्ग येतो नऊ, नऊ मध्ये हा एक ऍड करा दहा, किती आला वर्ग? दहा हजार बघा किती आलं, दहा हजार नाही, किती येतोय बघा, दहा एकोणपन्नास शहात्तर येतोय. म्हणजे एक लाख चार हजार नऊशे शहात्तर इतका हा तीनशे चोवीस चा वर्ग आला. चारशे पाच, पाचचा वर्ग करा, ठेवा ही एक संख्या अशी ठेवा आणि ह्या दोन संख्या ठेवा, तीन लाईन मारून घ्या, एक दोन आणि तीन. झिरो पाच, पाचचा वर्ग किती आला, पंचवीस आला, पाचचा वर्ग आला पंचवीस. करा पाच आणि चारचा गुणाकार करा, पाच चौक वीस, वीस ची दुप्पट करा, वीस ची दुप्पट आली चाळीस, चाळीस आहे असं लिहून घ्या. आणि चारचा वर्ग किती आला, ह्या चारचा वर्ग आला सोळा. बघा सोळा चाळीस पंचवीस म्हणजेच किती आलं, एक लाख चौसष्ट हजार सातशे बारा घ्या, सातशे बारा या संख्येचा वर्ग घ्या. या अगदी सोप्या भाषेत एक आणि दोन, सातशे बाराचा वर्ग करायचा आहे, सात आणि बाराचा असं विभाजन करा, तीन लाईन द्या, एक दोन तीन करा, बाराचा वर्ग करा, चव्वेचाळीस, एकशे चव्वेचाळीस आला बाराचा वर्ग, हातचा एक ठेवला इथं बघा, बारा आणि सात यांचा गुणाकार करा, बारी साती चौऱ्याऐंशी, बारा आणि सातचा काय केला आपण या ठिकाणी गुणाकार केला, बारी साती किती आलं, चौऱ्याऐंशी आलं, चौ हातचा साईडला नाही इथं, बारा बारी साती चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशीची दुप्पट करा, बेचोक आठ ब्याटी सोळा, एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट मध्ये एक मिळवा, एकशे एकोणसत्तर, किती आलं, एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तर. तर सहा आणि नऊ या ठिकाणी द्या आणि हातचा पुढे मिळवा. सातचा वर्ग किती आला, त्या सातचा वर्ग आला एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि एक पन्नास. बघा वर्ग किती आला, पन्नास एकोणसत्तर चव्वेचाळीस असा वर्ग आला. म्हणजेच किती आला, पाच लाख सहा हजार नऊशे चव्वेचाळीस हा वर्ग सातशे बारा या संख्येचा आला. एवढ्या सोप्या भाषेत एकदम झटकन उत्तर येतंय, काही सेकंदातच तुम्हाला उत्तर मिळतंय. तर एक पासून हजार पर्यंत तुम्ही असे वर्ग काढू शकता एकदम सोप्या भाषेमध्ये. चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.